हाय सगळ्यांना नमस्कार, कशा आहात सगळे? तर आज मला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे जरा. एक कमेंट आलेली, तर मला कमेंट अशी आलेली की बाई रानात कामाला जा, मज्जा हज्जा करायला जाता तुम्ही, शेतात नुसतं कॅमेरा फिरवायला जाता आणि दाताड खिजळायला, हे हसायला, धिंगाणा घालायला जाता तुम्ही. एकदा शेतात काम करून बघा, कष्ट करून बघा, घाम गाळून बघा, मग कळत शेती म्हणजे काय. तर मला त्या दादाला सांगायचं, दादा मी शेतकरीच आहे, माझ्या घरी शेती नाही, पण आम्ही मोलमजुरी भरपूर केलेली आहे आणि आमच्या लग्नाच्या आधी मी भरपूर शेती केलेली आहे. आमच्या स्वतःच्या घरी नाही बरं का, आईकडे बी नाही आणि नवऱ्याकडे बी नाही, गरीबच आहे आम्ही. पण एवढं दुसऱ्याच्या लोकांच्या ह्याच्यात एवढी मोलमजुरी केलेली नाही. शेतात मला कुठले औषध करायचं, ऊस तोडलेला आहे, वीटभट्टी केलेली, कांदे लावलेले, टमाटी तोडलेली, टमाटी लावलेली, ऊसाची लाग ऊसाची लागण असते का, बिनं तोडून ऊसाची लागण केलेली, गुडघे इतक्याला पाण्यात असं इतकं पाणी असतं त्याच्यात ते बेणं दाबून ऊसाची लागण केलेली, सगळं सगळं रानातलं काम मला सगळं येते. तुला जेवढं माहिती नसेल का तेवढं मी रानातलं काम केलेलं आहे सगळं. ते चक्कूची बाग असते का, चक्कूची बाग खांदलेली, लग्न झाल्यावर पण नवऱ्यासोबत जात होते कामाला. चक्कूची बाग अशी खांदायची, ती काहीतरी शंभर रुपयाला का पन्नास रुपयाला एक झाड असायचं. तर ती झाड असं बाग खांदायला कुदळीने अशी खांदायची, ती ग खन्नी बांधणी म्हणतात त्याला, ते खन्नी बांधणी केलेली. परत ऊस खणलेला आहे, ऊस म्हणजे एवढा डोका इतका ऊस, कमरा ह्याच्या डोक्या इतका, खांद्या इतका असा ऊस असतो. ते ऊस इकडची सरीची माती घेऊन इकडं लावायची. तू शेतकरी म्हणला तुला तर काय माहितीच असं सांगायची गरजच नाही. पण ते सुद्धा मी ते खन्नी केलेली, कुदळीने इकडची माती इकडं लावायची ऊसाच्या ह्याला टमाट्याला पण लोकांच्या गडी करायची आणि मी ती शेतीतली ही करायची. मी बाई असून ती का कामं करायची. मी सगळी कामं केलेली आहेत. पन्नास किलोचं कॅरेट टमाट्याचं, पन्नास किलोचं कॅरेट असतं का कितीतरी किलोचं असतं वाटतं ते, मोठं मला बी नाही माहिती, पण पन्नास चाळीस पन्नास किलोचंच असतं. तर तेवढं कॅरेट आम्ही दिवस दिवस व्हायचो आणि एक नाही दोन दिवस नाही तीन दिवस नाही, सहा सहा महिने टमाट्याचा तोडा सहा सहा महिने चालायचा, खोडवा ठेवल्यावर सहा सहा महिने चालायचा. तर सहा सहा महिने आम्ही फक्त दोनच महिने मधला गॅप असायचा, हे झालं की ते टाकायचंच ते मालक, एकाच मालकाचे तर आम्ही कामाला होतो, पण तेवढं वजं आम्ही दिवसभर व्हायचो, रोज दिवसभर. आणि ते व्हायचं किती म्हणजे आता तुला काय अंतर सांगता येतं ना मला, म्हणजे बरंच लांब असायचं. अख्ख्या रानातनं शेतातनं काढून बाहेर एक छपार असायचं, त्या छपरात म्हणजे असा कोटा म्हणतात का रानात, तसा कोटा असायचा, त्या कोट्यात आणून टाकायचं आणि तिथं निवडायचे. घरा एवढ्याला टमाट्याचा ढीग लागायचा, तेवढं आम्ही टमाटे तोडायचो, बाया तोडायच्या, आम्ही आणून आणून टाकायचं. तर मला रानातलं कुठल्या गोष्टीचं काम येत नाही असं नाही, मला सगळी कामं येतात रानातली. मी आत्ता जरी शेतात गेले का तर मी शेतातलं कुठलं बी काम करू शकते. खुरपायला तर काही विषयच नाही, खुरपायला खुरपायला बी येतं मला, सगळी कामं येतात, कुठलं नाही येत असं नाही. कुठल्या कामाला मी शेतातल्या नडत नाही. शेतीतल्या कामाला एकतर धुणं भांडी हे असलं भांडी कुंडी असलं केलेलं नाही, मी शेतीतलं भरपूर कामं केलेली.
आयुष्यात कुठलं कष्ट कधी करायला लागन हे कधी माणसाला सांगता येत नाही. तर मी भरपूर कामं केलेले आहेत. आणि जरी मला आत्ता जरी मला शेती असती का तर मी लय आनंदाने शेती केली असती आणि रानातलं सगळं काम केलं असतं. मी आत्तासुद्धा आम्हाला काय करमना गेलं, आम्हाला छान व्हिडिओ काढायचा असला का मी शेतात जाते तिकडं, म्हणजे आमच्या स्वतःच्या आमच्या बापदादाची नाही बरं का, म्हणजे आम्ही राहिलेलो तिथं असं शेती परिसर भरपूर आहे, चक्कूची बाग, नारळाची बाग असे आमची नाही पण बाकीच्या शेतकऱ्यांच्यात. आणि तिथं काय असं हिंडाय फिरायला कोणी नको म्हणत नाही. मग त्याच्यामुळे आम्ही तिथं कामं केलेले आहेत लहानपणापासून आम्ही राहिलेलो आहे, त्याच्यामुळं कोणी काय असं म्हणजे कोणीच कुणाला नको म्हणत नाही. सरपण काढायला, गवत काढायला आम्ही जायचो. तर आम्ही आता बी करमना झालं का व्हिडिओ बनवायच्या निमित्ताने व्हिडिओ बनवायला बी जातो आणि रानात हिंडून फिरून पण होतं. इकडं हिंड तिकडं हिंड, झाडावर चढ, कुठं हे कर ते कर, चिचा तोड, सगळं म्हणजे एवढा आम्ही रानातला एन्जॉय केलेला आहे. एखाद्या शेतकऱ्यांनी सुद्धा केला नसेल रानातला एन्जॉय एवढा आम्ही केलेला आहे. काम आम्ही भरपूर केलेले आहेत, आहे का माहिती. आणि आत्ता जरी मला रानात काम करायचं म्हणलं का काम करायचा काय विषय नाही, विषय काय होतो, लेकरं लहान आहेत आणि मेन म्हणजे शाळेचा टायमिंग वेगळा राहतो. कामाला रानात गेलं का संध्याकाळी बघ बघा पाचला स सहाला सुट्टी होती, सकाळी नऊला जावं लागतं. तर मग कामातला ना आपला घरचा टाईम परवडत नाही. आणि मी राहते तिथं, इथून बरीच लांब आहे शेती, टेम्पोने गाड्याने अशी जातात बाया. आणि मस्त लग्नाच्या अगोदर फायलात कामाला जायचो, नंतर नंतर फायलात कामाला गेलं का सकाळी नऊला निघायचं घरून तर अकरा वाजायच्या रानात जायला, इतकी लांब लांब वावर असायची. आमच्या इकडच्या जेवढे आहेत ना इकडं पलीकडची, म्हणजे इथून म्हणजे पलीकड इकडं पलीकड असं म्हणायचं, म्हणजे एक दोन गावं सोडून मी राहते तिथून, आता मी राहते तिथून एक तीस तीस रुपये तिकीट देऊन जावं लागतं तिथं. त्याच्या पलीकडं भरपूर लांब लांब गावाला मी अशी कामं केलेली आहेत. मी एकटीने नाही, दहा शंभर इशिक बाया असायच्या आमच्या फायलातल्या, तेवढ्या फायलातल्या बायांसोबत आम्ही कामं केलेली आहेत. कुठला एरिया माहिती नाही असं नाही, आणि कुठल्या मालकाचं शेत मला नाही माहिती नाही असं नाही. असल्या उन्हाच्या चटक्यात आम्ही कांदा काटायचो, असा उक्त घेऊन कांदा काटायचो. पाच रुपयाला एक कांद्याचा वापा असायचा फायलात, तो पाच रुपयाचा एक कांदा वापा कांदा काटायचो. पण मग त्याचं त्याची पण हाजरी तशी म्हणजे एकच होत नव्हता, भरपूर व्हायचे आम्हाला दिवसाचे शंभर शंभर व्हायचे, साठ सत्तर शंभर असे व्हायचे, शंभरच्या पुढं बी जायचे कधी कधी दोनशे तीनशे असं वापर व्हायचं आमचं. मग एवढी वेळ मला हाजरी पडायची. उक्त घेतलं ऊस खुरपायला उक्तच जायचो आम्ही. परत टमाटे तोडायला उगते, टमाटे खुरपायला टमाटे खुरपायला कधी कोण देत नव्हतं उगते, कारण लय परवडायची, लय उरकायची पटपट पटपटच. बायांची इथं पाचला बसच तर एक एक सरी बसतो आम्ही त्या कडेला असायचं. आणि परत ती तुला माहिती पण नसन दादा ते म्हणजे टमाटे बांधली का, टमाटे बांधायला पण मी कुणाच्या बापाला ऐकत नव्हते. बायांनी पाच धरस तर मी मध्ये असायचे. ती एवढं अवघड असायचं ना टमाटे बांधायचं, मला शिकायलाच एक महिनाभर लागलं होतं, पण शिकल्यावर मी कुणाला ऐकत नव्हते. पण ती वाळले ना त्याच्यानंतर ते असं करवतीने कापावं लागायचं. ही बोटं चिरायची बायांची, ते करवतीने टमाट्याचं दोऱ्या कापतात, ते तारा ज्या असतात का ताराला बांधलेलं असतं, ती तार रिकामी करायची आणि ती करवतीने दोरं काप सुतळी कापत चालायचं असतं. ही ही अशी बोटांचे तुकडं जायचं नाही का माहिती. मला काहीच होत नव्हतं कारण मला सवय होती रानातली. आमचं लहानपणापासून शेतीतच जन्म झाला आणि रानातच वाढलो आम्ही, रानातच कामं केली. आता एक चार दिवस सिटीत राहिलो म्हणून त्याला काय झालं, आता सिटीत राहिलेलं त्याला बी फक्त पाच पाच सहा वर्ष झालं असं, पाच ते सहा वर्ष झालं. मी काय सिटीतली नाही, मी शहरात जन्म घेतलेला नाही, मी रानातलीच आहे, मी मातीतलीच आहे, मी काय सिटीतली नाही. तर चला बाय. सांगायचा मुद्दा एवढाच होता की मी शेतकरीच असल्यासारखे, म्हणजे स्वतःची शेती नाही, मोलमजुरी केलेली आहे, पण मी शेतकरीच आहे असं म्हणायचं मला थोडक्यात. स्वतःची नसली तरी दुसऱ्याची तरी शेतीच केलेली आहे ना, त्याच्यामुळं म्हणजे तू कमेंट केले काय तुझं काय, तू बरोबरच आहे की बरोबर आहे. काही लोकांना असं म्हणजे शहर सिटीत राहतात पण असं एन्जॉय करायला फिरायला ह्याला जात्यात, ते बरोबरच आहे. एन्जॉय करायला फक्त जात्यात शेतकरी शेतात रानात, कांदा हातात धरून फोटो काढ, कुठं ऊसाचं दांडका हातात धरून फोटो काढ, ते तसलं आम्ही सगळं अनुभवलेलं आहे, कामं केलेली आहेत ते सगळे. त्याच्यामुळे असं हातात ऊस धरून फोटो काढून तसं करायचं नाही. मी आता जरी रानात गेले का असं म्हणजे वाटत नाही की मी फिरायला आले, हे करायला आले, एन्जॉय करायला आले. आम्ही असं साडीवर खाऊन एकदम असं रानात कुठं भाजी उपट, कुठं काय उपट, चोरून नाही मालकाला विचारून. तांदूळशाची भाजी असते तर तुला माहिती असेल, ला तांदूळशाची भाजी असते, लाल माटाची भाजी असते, तेल माठ असतो, कुंजीर असतो, तसल्या भाज्या आम्ही घेण्यासाठी जात असतो. तर हा मुद्दा आहे, भाजीला बी येतं रानात गेल्यावर आणि एन्जॉय बी होतो आणि व्हिडिओ पण होतो. आणि काही कसं असतं ना, सिटीतल्या लोकांना रानातलं वातावरण बघायला छान वाटतं आणि ह्या दिवसात तर एवढं भारी वाटतं ना, तर खूप खूप भारी वाटतं. तर चला बाय. हा व्हिडिओ माझा कसा काय वाटला, शेतकऱ्यावरच असल्यासारखा होता, कसा काय वाटला मला कमेंट करून सांगा. आणि इथून पुढं माझं शेतावरचंच म्हणजे शेतीतलंच व्हिडिओ मी दाखवत जाईन तुम्हाला आणि बाहेरचं दाखवत जाईन. तर चला, आणि मी व्यवसाय काय करणार आहे ते पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. चला बाय. व्हिडिओ लय मोठा व्हायला लागले. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला एकामेकाला शेअर बी करा आणि लाईक बी करा आणि कमेंट बी करा. छान जर काय वाटत असेल तर छान कमेंट करा. चला बाय. आणि जर काय माझं चुकत असेल तरी पण मला कमेंट करून सांगा की बाई इथे इथं चुकलं आहे तुझं. चला बाय.